नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
यावर्षी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये भाविक पंढरपूरला जातात दर्शनाला, त्यासाठी फराळाची करण्यात आलेली आहे. ॲपल वगैरे आपल्यासोबत आहे.
भगवान पंढरीस पांडुरंगाने पंढरीसी दारे आल्यानं संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. या न्यायाप्रमाणे आज भाविक भक्त पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये आज हे छोटं पंढरपूर आणि या ठिकाणी चाललेला हा वारकऱ्यांचा महाकुंभ मेळा आणि या कुंभमेळ्याच्या प्रित्यर्थ बजाज ऑटो व्हेंडर ग्रुपचे सर्व पदाधिकारी जे ठिकाणी आहे, म्हटले आमचे जाधव साहेब असतील, आमचे कुलकर्णी साहेब असतील, कुल साहेब असतील, सर्व व्हेंडर मंडळी या सर्वांनी या वारकऱ्यांसाठी प्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सज्जनो, अशाच प्रकारचा भाव प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जागृत असावा, कारण असं म्हटलं जातं, हातस्य भूषणम दान हा. या न्यायाप्रमाणे कलियुगामध्ये अन्नदान महत्वाचं आहे. म्हणून पंढरीच्या वाटेने जाणाऱ्या वारकऱ्याला अन्नदान करणं हे आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये पुण्यार्थ सांगितलं गेलं आहे. अशा प्रकारचा भाव ठेवून सज्जनो या वारकऱ्यांनी या ठिकाणी दान केलेलं आहे. या सर्वांच्या मनपूर्वक खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करतो. असाच विचार सतत त्यांच्या अंतःकरणामध्ये राहो आणि या पंढरी पांडुरंगाने या सर्वांच्या वरती वरद हस्त ठेवावा आणि यांचे जीवन सुखी समृद्धी असावं, असं मी या ठिकाणी हरिभक्तपरायण तोडकर महाराज या भगवान पांडुरंगाच्या साक्षीने सर्वांना या ठिकाणी बोलतो महाराज, थांबतो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम.
शकतात व्हेंडरच्या वतीने जे भाविक भक्त पंढरपूरला चालले त्यांना चिप्स वगैरे वाटप करण्यात आहे.
अहो पंढरी जाऊ देवाच्या जीवनाला पंढरी.
खूप मोठी गर्दी पाहायला मिळते आपल्याला. पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि या न्यायाप्रमाणे दरवर्षी सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद वाटप पंढरपूर असून जाधव साहेब असतील, कुलकर्णी साहेब, सर्वांच्या वतीनं सर्वांच्या सहकार्यातून चालू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फराळाचं वाटप आणि येऊन पहारे पंढरी वैष्णवांच्या म्हणून या या प्रति वर्षी गर्दीचा आपण पाहायला बघतोय. मोठं पंढरपूर असेल या ठिकाणी जेवढी मोठ्या मोठ्या पंढरपूरला गर्दी तेवढी त्या ठिकाणी सर्व वारकरी नामघोषामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालले आहे.
चला चला, काही नाही,
जवळपास हे 5 वर्ष आहे या उपक्रमाचं. भरभरून दान देतात आणि हे जे प्रति पंढरपूर जे आहे इथं वाळूजमधलं, त्याला ही जी गर्दी आहे जवळपास 2 ते 3 लाखापर्यंत वारकरी या
चला समोर, चला समोर.
वारी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी स्टॉल लावतो, जेणेकरून प्रत्येकाला हा जमापुंजीतून थोडंसं का होईना खारीचा वाटा तरी मिळावा, त्याच्याकडून काहीतरी दानधर्म व्हावे म्हणून या हेतून आम्ही हे उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमाचे हे 5 वर्ष आहे, यालाही आम्हाला भरभरून दाद मिळाली आहे. त्याबरोबर आम्हाला दान करणाऱ्यांचं आणि या वारकऱ्यांचं मनोमन आम्ही अभिनंदन करतो.
आपण बघू शकता, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पंढरपूरला मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमा झालेले आहे आणि आज जवळपास 14 लाख संख्या पंढरपूरच्या ड्रोनमध्ये दाखवलेली आहे. जे आमचे ड्रोन आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आम्ही सेनोसेने आपल्या दिंडीची असो, कुठले बातमी आपल्याला पोचत असतो. पात्रा संभाजीनगर, super Maharashtra news channel, DP.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.